मामा नमस्कार. अहो काय सांगितले? 45,000. कसं आहे काय दाताला? दुसरा आहे वी. आपला घरचाच आहे का व्यापार लाईनचा आहे? घरचा आहे वी. किती आलं तर द्यायचा फायनल? 40च्या वर आलं तर द्यायचं, नाही तर आपला माघारी न्यायचा घराकडं. आपलं गाव कुठलं आलं काय? लिंबूडचं आहे वी. किती द्या आणि बकरी अशी घरी? व्यापार नाही वी. म्हणजे आपल्या घरी येईल तसं आपलं योग्य वाटला ठेवायचा, नाही तर आपलं आटपाडी बाजार जवळ असल्यामुळे बाजारला न्यायचा. हा चालतं, जरा फिरवून दाखवायची बकरा. हा हा तर मित्रांनो बघू शकता एक नंबराचा बकरा. माघारी आणा, माघारी आणा. दाताला कसं आहे काय? दुसरा आहे वी. आपलं नाव माहित आहे? नाव नाव सांगा की आपलं. शामराव पिंजारे. मोबाईल नंबर पाठ आहे का? हा, सांगा की.
99 700 84 921.
हा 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 तर चालतं मित्रांनो, जर कोणाला बकरा घ्यायचा असेल त्यांच्याशी संपर्क करा. मोबाईल नंबर आपण टाकलेला आहे त्यावरती, घ्यायचा असेल तरी संपर्क करा. धन्यवाद.